सोलापूर शहरामध्ये हेल्मेट सक्तीला विरोध, संभाजी ब्रिगेडची मागणी. राज्यात सोलापूर शहरासह 45 शहरांमध्ये दुचाकी स्वारांसह पाठीमागे बसणाऱ्या सहप्रवाशालाही पुन्हा हेल्मेट सक्तीचा आदेश देण्यात आले. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग इथं सर्वाधिक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडलेत, त्यामुळे तिथे हेल्मेटची सक्ती आवश्यक आहे. पण महानगरपालिका हद्दीत हेल्मेट बंधनकारक नाही, त्यामुळे सोलापूर शहरात हेल्मेट सक्तीच्या निर्णयाला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विरोध करण्यात आलाय. विना हेल्मेट नसलेल्या दुचाकी चालकांवर कारवाई केली जात होती, मात्र आता सहप्रवाशांवर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत नवे बदल करण्यात आलेत. पोलिसांच्या ई चलन मशीनमध्ये मोठा बदल करण्यात आलाय. सोलापूर शहरातील भागात विना हेल्मेट वाहन चालकांवर सीसीटीव्ही मार्फत कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे विना हेल्मेट नागरिकांवरती मोठा दंड आकारण्यात येणार असून हेल्मेट सक्ती विरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केलाय.
सोलापूर शहरासह राज्यातल्या 45 शहरामध्ये राज्य शासनाच्या वतीनं दुचाकी स्वारांना हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करण्याचे आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये दुचाकी स्वार सोबत जो पाठीमागं व्यक्ती बसलेला आहे त्याला सुद्धा हेल्मेट सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्या संभाजी ब्रिगेडचा सक्त विरोध असून जर हेल्मेट सक्तीचं केल्यास तर हेल्मेट वागवणं खूप अवघडीचा प्रश्न आहे. कारण जर पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेला सोडायला आणायला नेला तर तो हेल्मेट ठेवायचं कुठं, ऑफिसमध्ये जर गेला तर ऑफिसमध्ये ते हेल्मेट ठेवायचं कुठं, असा हा प्रश्न आहे. मुळातच सोलापूर शहरामध्ये जड वाहतुकीस सकाळी 6 ते संध्याकाळी 10 या दरम्यान बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळं शहरामध्ये अपघात होण्याचं प्रमाण अत्यल्प कमी आहे आणि त्या अपघातामुळे मृत्यूदर सुद्धा अत्यंत कमी आहे. मुळातच महानगरपालिका हद्दीमध्ये महाराष्ट्र मोटर अधिकार कायदा 1988 कलम 129 नुसार हेल्मेट सक्ती हे गरजेचं असलं तरी मोटार वाहन अधिकार कायदा 1988 कलम 250 नुसार महानगरपालिका हद्दीमध्ये असं कुठलाच हेल्मेट सक्तीचा नियम नाही आणि तुम्हाला हेल्मेट सक्ती करता येत नाही. त्या नियमाचा आधार घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केले की सोलापूर शहरामध्ये आगामी काळामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये, जर केलीच तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
या हेल्मेट सक्तीच्या कायद्याअंतर्गत जे कायदा काढलेला आहे नवीन, त्यानुसार जर हेल्मेट दंड भरायला जर पैसे कुणाकडे नसतील तर डायरेक्ट अटक वॉरंट आहे, म्हणून त्या खाली गैरवापर पण ह्या कायद्याचा होत आहे. असा कुठला गुन्हा हेल्मेट नसल्यावर की अटक वॉरंट काढण्याचा आहे.
दरोडे, चोरी केली तरी त्यांना अटक लवकर होत नाही आणि हेल्मेट नसलं तर लगेच अटक. हा चुकीचा कायदा आहे. त्याचबरोबर महापालिका हद्दीत असे कुठेही वाहतूक जोरात 30-40च्या वर स्पीडमध्ये नसते आणि एखाद्या फॅमिलीला घेऊन जात असताना किंवा ऑफिसला कामाला येत असताना ते हेल्मेट त्यांनी कुठं ठेवायचं? त्याची जिम्मेदारी शासन घेणार का वेळोवेळी चोरी झाल्यावर? एखादी मोटरसायकल चोरीला गेली तर वर्षभर मिळत नाही आणि मिळतच नाही, तर हेल्मेट कुठं हुडकून देणार आहे त्यांनी? त्यामुळं हा कायदा महानगरपालिका हद्दीत सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातील ज्या ज्या शहरात केलेला आहे त्या शहरातच त्यांनी लागू करू नये. आणि महानगरपालिका हद्दीत मगाशी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कलम 250 नुसार हेल्मेट सक्ती लागू होत नाही. त्यामुळं हा कायदा इथं अंमलात आणू नये एवढीच जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर यावर जिल्हाधिकाऱ्यांनी विचार केला नाही किंवा कायद्यात अंमलबजावणी केली तर संभाजी ब्रिगेड स्टाईलने आमचं उत्तर राहील त्याला.